नमस्कार प्रेक्षकांनो, जान्हवीला परत जयंतने त्रास दिलेला आहे आणि तो कसा ते पाहूया. त्याआधी माझे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास च्या येत्या काही एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की जयंतच्या ऑफिसमध्ये खूप सारे लोक जे आहेत ना, ते कलिग्स म्हणत असतात की तुम्ही मॅडमना घेऊन या आणि आपण एक पार्टी करूया. आणि तर फायनली ऑफिसचे लोक पार्टी अरेंज करतात आणि जयंत जान्हवीला घेऊन तिकडे जातो. आता जयंत जान्हवीला घेऊन तिकडे जातो आणि सगळे एन्जॉय करत असतात. तर आता जयंत पण एन्जॉय करत असतो, पण तेवढ्यात आता एक मुलगा जो असतो तो येतो आणि तो मागून जान्हवीला जानू म्हणून बोलावतो. जान्हवी पण शॉक होते की जानू कोण म्हणतंय, तर जान्हवीच्या कॉलेजमधला सिनियर विद्यार्थी होता आणि हे दोघं अँकरिंग करायचे, त्यामुळे त्या दोघांची ओळख होती. आणि तो इतकं म्हणजे इतकं अतिकौतुक करतो जान्हवीचं की जान्हवीच्या मागे एवढे मुलं लागले होते की जान्हवी खूप सुंदर आहे आणि तिच्या मागे इतके मुलं लागायचे. तिच्या सुंदर गाण्याने ती खूप छान गाणं म्हणते आणि खूप छान अँकरिंग करते. इतकं अतिकौतुक करतो ना की जयंतला जेलसी फील होते. त्यानंतर तो फायनली जातो आणि गेल्यानंतर जे आहे हे दोघं बसतात, तसंच जयंतचा मूड ऑफ होतो. आणि त्यानंतर जयंतचा जो मित्र आहे तो म्हणजे ऑफिसमधलाच तो तो म्हणतो की तुम्ही दोघं मिळून डान्स करा. तर जयंत नाहीच म्हणत असतो, बट फायनली जान्हवी म्हणते की ठीक आहे, इतका आग्रह करतात तर आपण डान्स करूया. आणि हे दोघे जाऊन डान्स करत असतात. तर तितक्यात जान्हवीचा तो कॉलेजचा जो सिनियर मित्र असतो तो येतो आणि तो म्हणतो की डान्सवर तर तू छान खूप छान गातेस आणि एक गाणं तरी सगळ्यांसाठीच बोल. मग जयंत नाहीच म्हणत असतो, पण आता शेवटी जान्हवी जी असते तयार होते आणि जान्हवी खूप छान गाणं म्हणते. जान्हवी गाणं म्हटल्यानंतर जयंतला खूप राग येतो आणि तो घरी गेल्यानंतर ती झोपलेली असते. तिला झोपेतून उठवून म्हणतो की तू माझ्यासाठी गाणं बोल. जान्हवी म्हणते की उद्या बोलते, तरी तो ऐकत नाही आणि तो म्हणतो की तू सगळ्यांसमोर गाणं म्हणू शकतेस तर मला का म्हणत नाहीस माझ्यासमोर. तर मग शेवटी तो तिला झोपेतून उठवतो आणि कंटिन्यू गाणे म्हणायला लावतो. तो रात्रभर तिला गाणे म्हणायला लावतो आणि तिचा आवाजही बसतो. ती गाणे म्हणते, मग तिथेच झोपते. तर जयंत झोपू देत नाही आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर जान्हवीला तो प्रेमाने उठवतो, तिला चहा आणून देतो आणि सांगतो की सॉरी, मी तुला रात्रभर गाणं म्हणायला लावलं, पण तू माझ्यासाठी, तू फक्त माझी आहेस आणि तू फक्त माझ्यासमोरच गाणं म्हणायला पाहिजे, तू कुणासमोरही गाणं म्हणायचं तुझा हक्क नाही, असं तो बोलतो. जान्हवी खूप शॉक होते हे सगळं ऐकून की म्हणजे याचं नक्की रूप काय, काय हा प्रेमळ आहे आणि मला असं करतोय आणि असं ती विचारातच पडते. आणि रूममध्ये तिला रेस्ट करायला तो पाठवतो आणि इकडे स्वतः जोरजोरात रडत बसतो. आणि थोड्या वेळात जान्हवी येते आणि जान्हवी विचारते की काय झालं रडायला, तर परत तेच नाटक त्याचं की तू माझं तुझ्यावर प्रेम आहे त्यामुळे मी जेलस फील करतो, इनसिक्युअर आहे, त्यामुळे तू कोणासमोर पण बोलायचं नाही किंवा गाणं म्हणायचं नाही, तू फक्त माझी आहेस, असं तसं तू तिला ब्लॅकमेल करतो. आणि परत जान्हवी ठीक आहे, मी आता तू म्हणेल तसंच मी वागते असं बोलून तीही विषय मिटवते. पण बेसिकली थोड्याच दिवसात जान्हवीला कळणारच आहे की आपल्याला माहीत आहे की कन्नड सिरियलचा हा रिमेक आहे, त्यामुळे पुढे सिरियलमध्ये काय होणार आहे हे आपल्याला सगळ्यांना आधीच माहीत असतं. त्यामुळे याचे सगळे अपडेट्स मी चॅनलवर टाकलेले आहेत, ते एकदा तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.